दादांचं आणि आमदार साहेबांचं मी माफी मागतो की बोलण्यामध्ये जी लिस्ट दिली होती त्यात कोणीतरी आमची नावं कट केली आणि आम्हाला आपल्यानंतर प्रोटोकॉल तोडून बोलावं लागलं खरं पाहिलं तर जो समाजानं आपल्या आप। जरांगे पाटलांना एक संघर्षशील नेतृत्व म्हणून असं नाव दिलेलं आहे आज त्यांचा वाढदिवस आहे फरक बघा किती असतो ज्यांचा वाढदिवस आहे त्यांनी फक्त महादेव मुंडे यांना न्याय मिळायसाठी आज वाढदिवस साजरा न करता इथं ताईसाठी सभा घ्यायचा संकल्प केला बैठक घ्यायचा व्यापक तर या व्यापक बैठकीला सभेचं स्वरूप आलं मी सर्वांना विनंती करतो की मी बोलताना कृपया कुणी शिट्ट्या टाळ्या असं काही वाजवू नका कारण आपण भावनिक विषयात तिथं बोलणार दादा मी आज इथं स्टेजवरच मुंडन करणार होतो पण तो स्टंट ठरेल म्हणून केलं नाही आमदार साहेबांनी सांगितलं बिंदू नामालीचा विषय औ काय होणार आहे जर चाळीस चाळीस टक्के लोक तुम्ही सत्तर सत्तर टक्के लोक एकाच व्यक्तीने बदल्या करून बीड जिल्ह्यामध्ये हो भरती गेलेत मग ते वाल्मेक म्हणून तसं चालतात ऑपरेट होतात औ पोलीस प्रशासनात आपल्या कंप्लेंट घेत गेतन, घेतल्या जात नव्हत्या जा जेव्हा प्रकरण झालं होत संतोष आमदारच स्वतः दादा तुम्हाला तिथं रस्त्यावर बसावं लागलं आणि बसल्यानंतर ही गुन्हा दाखल होऊन मी ह्या वाल्मेक कराडला आरोपी करायला त्याचं नाव यायला किती दिवस लागले म्हणजे प्रशासनात दाग कुठं मागायची हा विषय राहिला होता मला सांगितलं बाळा बांधर त्या वाल्मिकार सोबत असायचे ना त्यांनी मला सांगितलं की भैया म्हणले जवळ त्या वाल्मिकीकाराच चलतीचा काळ होता एक सूर्यवंशी म्हणून ताई पर होत्या परळीच्या त्या उपोषणाला बसल्या होत्या आणि त्यांनी मला बोललं होतं भैया या म्हणले दोन मिनिटं माझ्या उपोषणासाठी म्हणून काय झालं ताई म्हणजे माझा संस्था चालक मला पगार देत नाही मी इतके वर्ष झालं काम करते म्हणलं काय कारण आहे कशामुळे देत नाही तो सरळ सरळ म्हणतो बोलले आम्ही खुन पचवणारी माणसं आणि वाल्मिक कराड आमच्या बापही म्हणले त्यात बसलेल्या जागेवर मी व्हिडिओ फेसबुकला टाकला की वाल्मिक कराड तू त्या महिलेला जर न्याय दिला नाही ना तुला रस्त्यावर फिरून देणार नाही आणि तो शब्द माझा खरा ठरला आणि मी तो विचार केला खून खुन कशाची पचविली असते ना मग कुठंतरी ज्ञानेश्वरी ताईने जेव्हा आवाज उठवला हे लक्षात आलं की हा खून जो पचवलाय तो तोच खून आहे जेव्हा डॉट टाकतो ना तेव्हा काहीतरी असतं काल आता घोट्याला परवा दिवशी पकडलेला काय त्याची संकल्पना आहे माणूस मरायच्या आधी घरासमोर जायचं नैवेद्य ठेवायचा राम नाम सत्य हे म्हणायचं अरे तुझं आता एनकाउंटर होत आहे काय होत बघ तू आता किती दिवस झालं तुला अटक केलेलं दोन दिवस झालं अटक केलेलं तरी आज ओपन नाही झालं माणूस म्हणून जन्म आला माणसं सारखं वागा आज मी ज्ञानेश्वरी ताईमध्ये जात बघितली मला त्या जातीमध्ये भगवान बाबा दिसले त्या जातीमध्ये दि मला गोपीनाथ मुंडे दिसले ज्यांनी या भारत देशातले सगळे गँगस्टर्स संपवले आणि त्यांच्याच पळरीत काय गॅग सुपवासी पूर झालंय सगळं काय मारताय तुम्ही माणसं आणि दादा जेव्हा आपला संघर्ष सुरू होता सत्तर पोरांनी मराठा समाजाच्या आत्महत्या केल्या ज्यावेळेस आत्महत्या करताना आरक्षणासाठी पोस्ट पडायची त्यांच्या कॉमेंट्स करायच्या उगच मेले खोटी आत्महत्या आहे मी त्यांच्या नेत्यांना सांगायचो की हे बंद करायचं सांगा माणूस मेल्यावर इतकं वाईट बोलता तुम्ही इतकं घाने बोलता नेते म्हणायचे तो आमचा कार्यकर्ता नाही अहो तुमचा कार्यकर्ता नाही पण तुमचा समर्थक आहे ना इथे इतके लोकप्रतिनिधी बसलेले आहेत त्यांच्या कोणत्या समर्थकांनी कुणाबद्दल वाईट बोललो तर ते लगेच फोन करून सांगतात हे चुकीचं करू नको ठीक आहे आम्ही समजून घेतलं असतं की हे फेक अकाउंट आहेत अहो पण त्या फेक अकाउंट नसतात खऱ्या अकाउंटून तुम्ही शुभेच्छा दिलेल्या असतात मी असं असं बोलतोय तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि त्यातून सरळ सरळ इज्जती घेतले मला तर एक कॉमेंट्स काय म्हणले आमचा आम्ही बघू न म्हणले मोठ्या मासानी छोटा मासा गेळा म्हणून काय होता अरे तुमचे माशेत ना तुम्हाला असा जाळ्यात तुम निघतात बघा तुम्ही फासल त्याही सांगतो तुम्ही अजूनही बंद केलं नाही नेते म्हणून आहे या जिल्ह्याने तुम्हाला डोक्यावर घेतलेले या समाजाने तुम्हाला डोक्यावर नाचवलेलं आहे हृदयात ठेवलेलं आहे तुमची ही गडबशाही जर बंद झाली नाही ना तुम्हाला लोकांनी लोक हो तर गावात म्हणून दिलं नाही लोकसभेला दादा सारखे असतील त्यांनी पाया पायापाड पडून पडून मत मागितलीत प्रकाश दादांचं तर किस्सा माहीत नाही तुम्हाला भीडमध्ये जाळपण झाली होती ना अशी कधी घटना ऐकली का तुम्ही की सात आठ घंटे भीड जळत आहे आणि जळल्याच्या नंतर पोलीस लाठीचार्ज करीत नाहीत काय करीत नाही दादा ती षडयंत्र असं होतं की प्रकाशदादाच्या हत्या झाली पाहिजे त्या हत्येमध्ये तीनशे दोन मध्ये तुमचं नाव आलं पाहिजे हे सगळं षडयंत्र होत हे प्रशासन इतकं कस काय बसतंय पोलिसांनी गोळीबार सुद्धा केला नाही आणि मला त्या दिवशी माझं पहिल्यांदी वाल्मिकचं बोलणं झालं मला त्याचा फोन आला म्हणले भाई वाल्मिक कार्ड बोलतो म्हणले म्हणून बोला मुले, मुले, ना म्हणले मी एस पींना सांगितलंय तुमच्या घरापशी आल्यावर गोळीबार करा मी फोन कट केला आणि सगळे माझे सहकारी देत एस फोन केला की माझ्या घरापशी तुम्ही पोलीस बिलकुल पाठवायचं नाही कारण दादा जाळपोळीची संकल्पना तुमची बिलकुल नव्हती मराठा समाजाची नव्हती त्यांची माणसं घुसवले होते मी सांगितलं माझ्या घरापाशी कुणी आलं कुणी शहाणपणा गेला तर मी सोडणार नाही कोणाला विचार करणार नाही मला पोलिसाची गरज नाही ह्यांनी जर ह्याच्या मदतीची गरज ह हा रसायन बांगलादेश आणला असं म्हणतात राजेसाहेब देशमुख इतका भयानक प्लॅनिंग दादा आपण ज्ञानेश्वरी ताईला हाक त्यांच्या हाकेवर तुम्ही धावून आलात मराठा म्हणून या मराठा समाजाने त्यांना आता बहीण मानलेला आहे तुमचा लढा जोपर्यंत निकाली लागत नाही हा समाज तुमच्या पाठीमागे दादाच्या स्वरूपात राहणार आहे एवढं बोलतो थांबतो